नाही, काल आमची रत्नागिरीची बैठक होती. सो त्या बैठकीदरम्यान माझी आणि नितेश राणे साहेबांची भेट झाली. तर त्यांना मी सांगितलं उद्या आमची इथे इथे बैठक आहे, तर ते म्हणाले मी पण येतो. सो मला असं वाटतं की आज ज्या पद्धतीने त्यांनी आमच्या सर्वच महाराष्ट्र सैनिकांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी नक्की भविष्यात अनेक वेळेला असं होतं की एखादा माणूस निवडून आल्याच्या नंतर त्यांच्याकडे पाहिलं जात नाही आणि त्याच्यातनं कार्यकर्त्यांमध्ये एक नाराजीची सुरुवात होते. सो आज त्यांनी ज्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांना समजवलं आहे, वचन दिलं आहे, शब्द दिला आहे की तुम्ही आत्ता आम्हाला मदत करा, येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, ग्रामपंचायत असतील, इतर निवडणुकांमध्ये आम्ही तुमच्यासोबत राहू आणि निवडून आणण्याचा देखील प्रयत्न करू. सो मला असं वाटतं की हे त्यांचं आश्वासन आज आमच्या पदाधिकाऱ्यांसाठी महत्त्वाचं होतं. त्याच्या पुढे जाऊन आम्ही कुठल्याही अपेक्षेच्या पोटी ही निवडणूक लढत नाही. आमचा कुठलाही कार्यकर्ता कुठल्याही अपेक्षेने पाठिंबा दिलेला नाही. सन्माननीय राजसाहेबांचा जो आदेश आहे तो पाळण्याचं आम्ही काम करतोय आणि सन्माननीय राजसाहेबांनी एखादी गोष्ट आम्हाला सांगितली की ती आम्ही जीव लावून करतो. सो आम्हाला पूर्ण खात्री आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेना नारायण राणे साहेबांचं कोकणात काम अतिशय जोशात करेल. त्यांना निवडून आणेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
नारायण राणे आणि राज ठाकरे यांची मैत्री जी आहे ती सर्वश्रुत आहे. काल आपण रत्नागिरीमध्ये होता, आज सिंधुदुर्गात आहात. मनसे नारायण राणेसाठी प्रचार मैदानात उतरले.
उतरलेलो आहे, त्यांच्यासाठीच बैठक आजची आहे. सो मला असं वाटतं की मी तुम्हाला मगाशी जसं म्हटलं, आम्ही पूर्ण ताकदीने उतरणार. गावागावात, तालुक्या तालुक्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे पदाधिकारी कामाला लागलेले आहेत, बैठका घेत आहेत आणि जेवढे राजसाहेबांना मानणारी जेवढी लोकं आहेत कोकणामध्ये त्या सगळ्यांना सांगतायत. आमच्या मुंबईच्याही आम्ही पदाधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही ज्या ज्या गावात राहता त्या त्या गावात बैठका घ्या आणि त्या त्या गावातल्या लोकांना सांगा की या वेळेला भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नारायण राणे साहेब यांना निवडून आणायचं आहे. मोदींना पाठिंबा देण्याचा शब्द सन्माननीय राजसाहेबांनी दिलेला आहे आणि साहेबांनी दिलेला शब्द हा कधीही आम्ही पडू देणार नाही.
भास्कर जाधवांनी टीका केली तुमच्या पाठिंब्यावर आणि टोला मारलाय.
मला वाटतं की भास्कर जाधव यांनी आमच्याकडे पाहण्यापेक्षा त्यांचा नेता जे उद्धव ठाकरे आहेत ते काँग्रेसबद्दल गेले, काँग्रेसबरोबर गेले. जे आदरणीय बाळासाहेब म्हणाले होते की काँग्रेसबरोबर मरीन पण काँग्रेसबरोबर जाणार नाही, <clears throat> Sharad बाबूवर विश्वास ठेवू नका. जे जे बाळासाहेब बोलले त्याच्या विरोधात त्यांच्या मुलांनी, त्यांच्या नेत्यांनी केलं. पहिलं त्यांच्याबद्दल बोलून काय त्यांचं मत एकदा मांडावं की फक्त लाचारी करणार का भास्कर जाधव? आणि मला एक सांग, मला पडलेला प्रश्न आहे की या निवडणुकीत आमचा उमेदवार नाही, बरोबर आहे. आम्ही दिलाय काय तर पाठिंबा. मनसेने फक्त पाठिंबा दिला म्हणून जर भास्कर जाधव आणि ज्या बाकीच्या कोंबड्यांना एवढं लागत असेल तर जर आम्ही लढलो असतो तर तुम्ही काय केलं असतं?
हरकत नाही, आम्ही लढत जरी नसलो तरी आमचाच उमेदवार निवडून येणार एवढं खात्रीने सांगतो. आणि मी पूर्ण खात्रीने सांगतो की इथले जे विनायक राऊत आहे त्यांना जोपर्यंत तोंडावर पाडत नाही तोपर्यंत आमचा एकही महाराष्ट्र सैनिक गप बसणार नाही. मागच्या 3 दिवसात जे काय बडबडलेत <clears throat> त्याच्यानंतर आमच्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकांनी शपथ घेतली आहे की आम्ही ताकदीने काम करू, कुठल्याही अपेक्षेशिवाय काम करू, पण यांना नक्की पाडू.
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंची तोफ इथे दराडणार का?
मला असं वाटतं की हा वरिष्ठ लेवलचा निर्णय आहे. सन्माननीय राजसाहेबांनी अजून सभा घ्यायच्या की नाही याच्या बाबतीतला कुठलाही निर्णय हा आमच्यापर्यंत आलेला नाही आहे. सो हा वरिष्ठ लेवलचा निर्णय आहे. मला वाटतं राणेसाहेब, देवेंद्रजी, राजसाहेब यांच्या चर्चा होऊन त्याच्या बाबतीतल्या पुढचे निर्णय होतील. परंतु आता आम्ही प्रत्येक मनसेच्या नेत्यांनी त्या त्या जिल्ह्यामध्ये जाऊन आपलं आपलं काम सुरू केलेलं आहे.
Okay sir, thank you.